Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे मोदक इतके मस्त झालेले आहेत अगदी. आणि हे खूप अगदी हेल्दी पण आहे, कारण का आपण ह्याच्यामध्ये नारळ वापरलेला आहे आणि गूळ वापरलेला आहे. साखरेच्या ऐवजी आपण गूळ वापरलेला आहे. गूळ हा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हितावह सुद्धा आहे अगदी, हे आपल्या सर्वांना माहिती आहेत. आणि आता हे मोदक आपले गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी तयार आहेत. चला तर मग बघूया आपण हे बेसन कोकोनट मोदक, अगदी हेल्दी मोदक कसे बनवायचे आहेत ते. आज आपण बेसन आणि कोकोनट ह्याचे मोदक बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी आपण आता मोदक बनवण्यासाठी ही एक वाटी मी ही सेट केलेली आहे मेजरमेंटसाठी, तर किंवा आपण जर कप सेट केला तर आपण त्याच्यानेच सगळं साहित्य घ्यायचं आहे. तर मी ही एक वाटी सेट केलेली आहे. ही वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे. आपलं नॉर्मल जे रोजचं आपण वापरतो तेच बेसन घेतलेलं आहे. पॅन गरम करायला ठेवला आहे. तीन टेबलस्पून मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स हे घातलेले आहेत. हे थोडेसे आपण छान फ्राय करून घेऊया, म्हणजे अगदी छान खमंग असे आपले हे मोदक लागतात आणि चव पण खूप छान लागते. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. आपले ड्रायफ्रूट आता अगदी छान खमंग असे परतून झालेले आहेत. आता ते काढून घेऊया. आणि आता ह्याच तुपामध्ये आपण जे बेसन घेतलेलं आहे आपण ते छान खमंग असं मंद विस्तवावरती सात ते आठ मिनिट आपण हे परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये अगदी छान मिक्स करून घेऊया आणि मग मंद विस्तवावरती आपण हे भाजून घेऊया. आपलं बेसन आता छान परतून झालेलं आहे. अगदी खमंग अशी याची खुशबू पण येते आहे. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करूया आणि हे बेसन आपण खालती उतरवून घेऊया. आपलं बेसन आता अगदी छान खमंग असं भाजून झालेलं आहे आणि इतकी छान त्याची खुशबू पण येते आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे, म्हणजे त्याचा टेस्ट अजून छान येईल अगदी. मी ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून दूध घालती आहे आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
विस्तव आपण बंद केलेला आहे आणि आता हे चांगलं अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोडं थंड होऊ दे. चमचा मी तूप घातलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता आपण अर्धा कप किंवा अर्धा वाटी जे काय आपण मेजरमेंट घेतलेलं आहे त्याच्यानुसार आपण हे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. डेसिकेटेड कोकोनट घातलं तर हे आपले दहा ते पंधरा दिवस हे अगदी हे मोदक अगदी छान अगदी राहू शकतात. आणि जर ओला नारळ घातला तर जरा आपल्याला ते लवकर संपवावे लागतात. हे थोडंसं अगदी रंग बदलेसपर्यंत थोडंसं गरम करून घेऊया. त्याचा रंग बदललेला आहे. आता विस्तव बंद करूया. आपण बेसन आणि डेसिकेटेड कोकोनट एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे, ते थोडं थंड होऊ दे. ज्या वाटीच्या मेजरमेंटनी आपण बेसन घेतलेलं आहे त्याच्यानेच आपण थ्री फोर्थ वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. जर आपल्याकडे गुळाची पावडर असेल तर ती आपण वापरू शकता. यामध्ये आता आपण एक टीस्पून वेलची पावडर घालूया. त्याच्यानंतर आपण जे बदाम आणि काजू जे आपण परतून घेतले होते तुपामध्ये त्याचे आपण बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. काजू बदामचे मी हे बारीक तुकडे करून घेतलेत. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ घालूया आणि चांगलं असं एकजीव असं करून घेऊया. जर गरज पडली तर आपण अजून थोडंसं तूप घालू शकतो. आपण छान अगदी एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट जे आपण जे तुकडे करून घेतलेले होते ते सगळे घालूया आणि ते घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण हे चेक करून बघायचं आहे की आपल्याला ह्याचे मोदक आपण बनवू शकतो का. अगदी परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, आपले हे लाडूसुद्धा बनतात आहेत, म्हणजे मोदक पण अगदी छान बनतील अगदी. आता आपण जे मोदकचं मोल्ड आहे त्याला आतून थोडंसं तूप लावून घेऊया. हा जो मोल्ड आहे त्याला आतून मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मिश्रण भरूया. मोदकाच्या मोल्डमध्ये आपण हे मिश्रण भरलेलं आहे. आता ह्याला बोटाने चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा अगदी छान आकार येईल अगदी. हे मोदक अगदी चवीला पण अगदी खूप छान लागतात अगदी. हे बघा, आता आपण हे मोल्डमधनं काढून घेऊया. आता आपण हा मोदक उघडून बघूया. वाव, हे बघा इतका सुंदर झालेला आहे आपला हा मोदक, बघू शकता आपण. वाव, हे बघा खूप छान झालेले आहे अगदी. अशा प्रकारे आपण हे सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत.
आपले अगदी मस्त मोदक अगदी सगळे बनवून झालेले आहेत. आपण बघू शकता इतके छान आहेत अगदी हे. आणि हे पौष्टिकसुद्धा आहे, कारण का आपण ह्याच्यामध्ये साखर वापरलेली नाही आहे, गूळ वापरलेला आहे आणि गूळ हा आपला आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावहसुद्धा आहे. बघा किती मस्त झालेले आहेत. आणि आता हे मोदक आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी तयार आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.